मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवला तालुक्यातील पारेगाव येथे गेल्या अनेक दिवसांपासून बिबट्याची दहशत माजली होती. बिबट्याने अनेक पाळीव प्राण्यांवर हल्ला केल्याच्या घटना देखील समोर आल्या होत्या. दरम्यान काल मध्यरात्रीच्या सुमारास शेतकरी सोमनाथ शंकर काळे यांच्या विहिरीत मादी बिबट्या मृत अवस्थेत आढळून आला. याची खबर वन विभागाला मिळताच वन विभागानं तात्काळ घटनास्थळी दाखल होत मृत बिबट्या बाहेर काढून त्यावर वन विभाग कार्यालय येथे अंत्यसंस्कार केले आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
शेतकरी सोमनाथ शंकर काळे अ, यांच्या श- शेतातील विहिरीत वन्यप्राणी बिबट अ, पडल्याचे कळले असता आम्ही समक्ष आमचा स्टाफ समेत आलो असता सदर विहिरीत अ, वन्यप्राणी बिबट पडलेला असून तो मृत अवस्थेत होता. तर आम्ही ते जाळी वगैरे काढला आहे. आता पुढील उपचार पुढील पी एमसाठी आम्ही <coughs> वैद्यकीय वैद्यकीय अधिकारी येवला यांच्याकडे घेऊन जाणार आहेत. तिथं पी एम झालं तर पुढील दहन प्रक्रिया अ, आमच्या ऑफिस कार्यालयात करणार आहोत.
सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.